दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मंद्रूप इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप इथं तालुक्यातील विविध मागण्यांसाठी सरकारच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांना तात्काळ दुष्काळ निधी मिळावा, दुधाच्या दरवाढीबाबत पीक विमा, पीक कर्ज, शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी यासह मराठा, मुस्लिम, लिंगायत, धनगर या समाजाच्या आरक्षणासाठी अशा विविध मागण्यांसाठी मंद्रूप इथं हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार जितेंद्र मोरे यांना देण्यात आलं. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख अमर पाटील, प्रिया बसवंती, उपजिल्हा प्रमुख संतोष पाटील, संतोष केंगनाळकर, ज्योती चव्हाण, तालुका प्रमुख योगीराज पाटील, संदीप मेंडगुदले, संतोष बरुरे, धर्मराज बगले, राजू बिराजदार, पूजा खंदारे, किरण पाटील, रमेश बिराजदार, अजित स्वामी, मयुरेश धनगोंडे, सुरेश शेंडगे यांच्यासह अन्य कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित होते.
समोर दक्षिण सोलापूर विधानसभाच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आज रास्ता रोको आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला विविध मागणी केलेली आहे. प्रामुख्यानं आमचा शेतकरी बांधवांचा सात बारा कोरा व्हायला पाहिजे आणि दुधाला योग्य भाव भेटायला पाहिजे. गायच्या गायला प्रति लिटर गायच्या दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये, म्हशीच्या दुधाला प्रति लिटर सत्तर रुपये अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि जे आता दुष्काळ पडलेला आहे आमच्या दक्षिण सोलापूर विधानसभामध्ये, मागच्या वर्षी दुष्काळ जाहीर झालेला आहे, पण अजूनपर्यंत त्याचा दुष्काळ पॅकेज जाहीर झालेला नाही, बी बियाणा सबसिडी भेटले नाहीत, शेतकऱ्यांना मोफत खतं वाटप झाले नाहीत. अशा पद्धतीनं हा सरकार झोपलेला आहे. या झोपलेल्या सरकारला जागी करण्यासाठी आम्ही रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आणि खास करून आमचे जे शेतकरी बांधव आहेत, जिथे इथं बँक अधिकाऱ्याकडे जाते, कर्ज पीक कर्ज भेटा म्हणून गेलेले आहेत, पण तिथं कुठलं उडावडी उत्तर देऊन सिबिल स्कोअरच्या नावाखाली त्यांना बँकेच्या बाहेर हाकललं जातं. अशी वागणूक या बँक अधिकाऱ्याकडून भेटलं भेटलं जाते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंच्या आदेशानुसार आणि आमचे संपर्क प्रमुख सन्माननीय अनिलजी कोकी साहेब, संजनाताई घाडी यांच्या मार्गदर्शनानुसार आज अमरदादा पाटील यांनी इथं भव्य असं आंदोलन केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी. तर यामध्ये सर्व पक्ष पक्षांकडनं आम्हाला हीच मागणी आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, त्यांचा सातबारा कोरा व्हावा लवकरात लवकर. तसेच दुधाला जो भाव आहे तर प्रति लिटर जो चाळीस रुपये भाव करावा गाईच्या दुधासाठी आणि म्हशीच्या दुधासाठी सत्तर रुपये प्रति लिटर दुधाचा भाव करावा. त्याचप्रमाणे मराठा आरक्षण, लिंगायत आरक्षण, मुस्लिम आरक्षण, धनगर आरक्षण जे प्रलंबित प्रकरणं आहेत त्याचा तात्काळ अ, सरकारने त्याच्यावरती तोडगा काढून ते आरक्षण मंजूर करून द्यावं. त्याचप्रमाणे गोरगरीब शेतकरी अ, संकटात असताना इथे पीक विमा जो मंजूर केलेला आहे तो त्वरित त्यांना देण्यात यावा.
तालुक्यातील सर्व तमाम शेतकरी बांधवांना न्याय मिळावा या उद्देशानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या तालुक्याचे भावी नेतृत्व आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख माननीय अमरजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी रस्त्यावरती उतरायची वेळ येते. हीच खरं शर्मेची बाब आहे. ह्या नालायक सरकारला या रोडवरती शेतकऱ्यांना उतरण्यासाठी एवढी अगतिकता निर्माण झालेली आहे, कारण या सरकारांनी हे गद्दारी करून जो सरकार या सरकार सत्तेवरती आलेला आहे, ह्या सरकारांनी आल्यापासून शेतकऱ्यांचा असू द्या, महिलांचा असू द्या किंवा कुठल्या समाजाचं आरक्षण असू द्या, पण कुठलाही मुद्दा त्यांनी पूर्ण केला नाही आणि शेतकऱ्याला सुद्धा फसवी योजना त्यांनी जाहीर केलेला आहे. आमचे ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सत्ता होती त्यावेळेस उद्धव साहेबांनी जे बोललं ते शेतकऱ्यांना खरं करून दाखवलं.